आज ह्या हिल मॅरेथॉनमुळं अनेक लोक हे फिटनेसची म्हणजे परिसीमा पार केलेली आहे. चौदाव्या मॅरेथॉनच्या एक्सपोचं उद्घाटन इथं झालेलं आहे. रेकॉर्ड नंबर ऑफ एंट्रन्सेस आलेले आहेत आणि रेकॉर्ड नंबर ऑफ फिनिशर्स पण ह्यावेळेस होणार आहे. ही ही एक मोटिवेशन हे काटे साहेबांनी सुरू केलं होतं साताऱ्यात. आज ह्या हिल मॅरेथॉनमुळं अनेक लोक हे फिटनेसची म्हणजे परिसीमा पार केलेली आहे.
हिल मॅरेथॉनचं चौदाव्या पर्व वर्ष आहे आणि त्यावेळी एक्सपो राबवलं जातं, काय सांगता येईल?
नमस्कार, मी उपेंद्र पंडित, अध्यक्ष या सातारा हिल हाफ मॅरेथॉन या चौदाव्या पर्वासाठी आज तुमच्या सर्वांचं स्वागत करतो या एक्सपोमध्ये. बा आज आणि उद्या शुक्रवार आणि शनिवार दोन दिवस हा एक्सपो आहे. या एक्सपोमध्ये अ, स्पोर्ट्ससाठीचे आणि फिटनेससाठीचे सर्व प्रकारचे प्रॉडक्ट इथं अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये टी शर्ट्स आहेत, शूज आहेत, आपल्या स्वतःचं मर्चंडाईज आहे, ऑफिशियल मर्चंडाईज आहे आपल्या मॅरेथॉनचं, ते पण इथं अवेलेबल आहे आणि लागणारे काही मेडल हँगर्स आहेत. अशा सर्वांनी हा एक्सपो अ, भरलेला आहे आणि रनर्सबरोबर सर्व सातारकरसुद्धा या एक्सपोचा लाभ घेऊ शकतात. त्यानंतर या एक्सपोमध्ये खाण्याचे पदार्थ आहेत, त्याचा डाएटमध्ये जे बसतील रनर्सला ज्याचा उपयोग होईल उद्या रनसाठीचे असे अ, अशासाठीचं फूड कोर्ट पण आहे. आणि त्यानंतर बीब डिस्ट्रीब्युशन एरिया आहे, जिथे आपलं स्वतःचं ॲप आहे, त्यामुळे यावेळी लोकांना सर्व रनर्सना बीब मिळायला एकदम सुविधा होणार आहे आणि कमीत कमी वेळामध्ये कसं रनरला बीब मिळेल, टी शर्ट मिळेल याची सर्व सोय आम्ही केलेली आहे.
आता ऐका. हं.
जे बी जी सातारा हिल हाफ मॅरेथॉनच्या चौदाव्या एडिशनचं आज सुरुवात होती आहे, त्यासाठीच्या एक्सपोची आज सुरुवात होती आहे आणि या एक्सपोचं उद्घाटन माननीय श्रीमंत वेदांतिकाराजे भोसले वहिनीसाहेब यांच्या हस्ते होणार आहे.